मनोजवं मारुतुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरण प्रपद्ये. गुरु ब्रह्मा गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु देव जनेश्वरा गुरु साक्षात परम तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. nishkamkarmayogi ओम जगद्गुरु जनसंघांच्या कृपा आशीर्वादाने आणि त्यांनी सुरू केलेली ही अक्षयतृतीया यज्ञानुष्ठान, अक्षयतृतीया पूर्व कालावधी यज्ञानुष्ठान ही परंपरा आज आतापर्यंत 50 वर्षाजवळ 50 वर्ष झाले. त्यांच्याच कृपेने अक्षयतृतीया सोहळा या नगरीमध्ये संपन्न होत असतो. आणि याचं सर्वात वैशिष्ट्य आणि महत्त्वाचं कारण म्हणजे की बाबासारखे महान संत ज्यांना प्रत्यक्ष भगवंताने दर्शन दिलं आणि त्या संतांनी या गुरुकुल आपल्या या वेरूळ नगरीमध्ये जी जी शिक्षण क्षेत्र बघा, जे शिक्षण क्षेत्र हे जगामध्ये किंवा भारतामध्ये अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जसं म्हटलं जातं, या भारतातले वकील बिघडले तर 2-4 केसेस फेल होतील किंवा खोट्याचे खऱ्या होतील, खऱ्याचे खोटे होतील. डॉक्टर बिघडले तर 10-5 पेशंट मरतील, इंजिनियर बिघडले तर 10-5 इमारती पडतील. म्हणजे इतर पदाधिकारी यांनी बिघडले तर काही फरक पडणार नाही. मात्र या भारतातले शिक्षक बिघडले तर हा अत्यंत महत्त्वाचा आणि गांभीर्याचा मुद्दा आहे. त्या दृष्टिकोनातून बाबासारख्या महान संतांनी गुरुकुल प्रणाली शिक्षण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपण पूर्वीचा इतिहास बघितला तर या भारतामध्ये गुरुकुल पद्धती शिक्षण प्रणाली होती. ज्या गुरुकुलमध्ये भगवान श्रीकृष्ण असेल, भगवान श्रीराम असेल, बलराम असेल, अशाने बघा त्या ठिकाणी शिक्षण घेतलं. म्हणून आपण एकच बघा या मुद्दा सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे की या भारत देशामध्ये अनेक मोठमोठ्या संस्था, शिक्षण विद्यालय असताना एक महान संत निष्काम शिवयोगी यांना गुरुकुल करण्याची का गरज पडली की अत्यंत हा आपल्या जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय आहे. आणि त्या अनुषंगाने बाबाजी थोडक्यात सांगायचे त्याचं कारण म्हणे ओली काठी असतानाच बघा ती काय आपण वागू शकतो, ती जर वाळलेली असेल त्याला वाकवलं तर ती मोडल्याशिवाय राहणार नाही. त्याप्रमाणे संस्कार हे बघा बालपणीच होणे फार आवश्यक आहे. म्हणून शिक्षण आणि संस्कार बघा हे दोन अंग प्रत्येक मनुष्यासाठी आवश्यक आहे, महत्त्वाचे आहेत. मात्र आजकाल आपण जगामध्ये पाहतो अनेक माता पिता बघा सर्वस्व लक्ष, ध्यान किंवा खर्च असेल तर ते कशावर करताना आपल्याला आढळतात? शिक्षण, शिक्षण, शिक्षण. म्हणजे शिक्षणावर अनेक प्रकारचा खर्च असेल, वेळ असेल, अनेक प्रकारचं माध्यम असेल. बघा, शिक्षणासाठीच त्या ठिकाणी वेळ दिला जातो, खर्च केला जातो. मात्र ज्याला संस्कार म्हणतात त्या संस्कारासाठी आपल्याला कोणीही माता पिता गांभीर्याने लक्ष दिलं जात नाही किंवा संस्कार करण्यासाठी खर्च केला जात नाही. मग खर्च कशासाठी केला जातो? फक्त शिक्षणासाठी. म्हणजे मुलाला डॉक्टर बनवणं असेल, इंजिनियर बनवणं असेल, त्याला वकील बनवणं असेल, अशा अनेक माध्यमातून बघा त्या मुलाला पुढील पदव्या मिळाव्या आणि म्हणून लाखो नाही कोट्यावधी रुपये खर्च केला जातो. मग दुसऱ्या बाजूने जर आपण बघितलं तर संसारासाठी किती आईवडील खर्च करतात या प्रश्नात जर आपण जर उत्तर बघितलं तर आपल्याला अत्यंत खंत वाटेल. या संस्कार या विभागासाठी कोणतेही पालक आपल्याला खर्च करताना आढळणार नाही. बरोबर, साधी गोष्ट बघा, संस्काराची याला काही जास्त खर्च नाही. संस्कार म्हणजे नेमकं काय, तर आपली भारतीय संस्कृती म्हणते मातृदेवो पितृदेवो भव, की प्रत्येक मुलाला आपले आईवडील देवासमान आहेत आणि म्हणून प्रत्येक मुलांनी दररोज काय केलं पाहिजे, आपल्या आईवडिलांचं दर्शन घेऊनच बघा पुढे आपल्या कार्याला सुरुवात केली पाहिजे. कारण काय, सर्वात श्रेष्ठ बघा आईवडिलांचा आशीर्वाद सर्वात श्रेष्ठ आणि महत्त्वाचा आहे. असं म्हटलं जातं, दररोज असं म्हटलं जातं, जो दररोज आईवडिलांचं दर्शन करून घराच्या बाहेर पडेल त्याचा ॲक्सिडेंट होणार नाही. तोपर्यंत जो घराच्या बाहेर पडताना आईवडिलांचं दर्शन घेईल त्याला हार्ट अटॅक येणार नाही. म्हणजे किती बघा महत्त्वाचे फायदे साध्या साध्या या आणि महत्त्वाच्या मात्र या आईवडिलांना देवांना दर्शन करण्यामध्ये दडलेले आहेत. आणि म्हणून बाबाजींसारख्या महान संतांनी हे हेरलं की नुसतं शिक्षण देऊन उपयोग नाही. कारण बाबाजी थोडक्यात सांगायचे बरं का, म्हणजे ते समाजमध्येच उदाहरण देऊन सांगायचे. काय सांगायचे, म्हणे जगामध्ये शिकलेलं कमी नाही, प्रत्येक घराघरामध्ये डिग्री होल्डर पडलेले आहे. म्हणून समाजामध्ये काय म्हटलं जातं, म्हणे शिकले तितके हुकले, शिकले तितके हुकले, शिकले तितके. म्हणून शिक्षणाचा काय उपयोग नाही लक्षात. म्हणून शिक्षणाबरोबरच संस्काराची फार गरज आहे. कारण संस्कार जर असेल मग संस्कार श्रीकृष्ण भगवंतावर झाले, संस्कार प्रभू रामचंद्रावर झाले, संस्कार विवेकानंद, संस्कार जिजामातेने आपल्या शिवबावर केला बघा. ज्यांनी ज्या ज्या माता पित्यांनी संस्कार आपल्या मुलावर घडले त्यांनी काही ना काही जगासाठी काहीच नाही करून दाखवलं, म्हणजे कीर्ती ते त्यांची कीर्ती झालेली आहे. आणि म्हणून संस्कार हे कसे घडायचे हा विचार बाबांनी केला. आणि म्हणून या समाजामध्ये संस्कार घडावे, संस्कार रुजवावे म्हणून अनुष्ठान परंपरा बाबांनी सुरू केली आहे. ज्या अनुष्ठानाच्या माध्यमातून एखादा व्यसनी व्यक्ती असेल तर या अनुष्ठान माध्यमातून काय होतं, तो व्यसनमुक्त होतो. त्याप्रमाणे एखादा बघा व्यक्ती अनेक आडमार्गाला गेलेला असतो, आपण ज्या म्हणतो त्या दुर्दशा झाली असते, मग त्या अनुष्ठानाच्या माध्यमातून त्याला दिशा मिळते. म्हणजे काय करावं काय करू नये याची बघा त्याला विचार बघा त्याला मिळतो. अशा रीतीने हे अनुष्ठान प्रत्येक जीवनात किती महत्त्वाचं आहे.
आणि त्याचं बघा बाबांनी सुद्धा प्रमाण या भागवत ग्रंथातून घेतले आहे. कारण एकाच वाक्यात जर मग या अनुष्ठानाचा महिमा आपण जर लक्षात घ्यायचा असेल तर बाबाजींनी भागवताला उदाहरण दिलं म्हणे, छोटंसं उदाहरण दिलं म्हणे, जनक राजाने नवनारायण संवाद झाला आणि त्या संवादामध्ये जनक राजाने प्रश्न विचारला होता. काय प्रश्न विचारला होता? ह्या जीवाचं कल्याण कशामध्ये आहे? ज्याला असा प्रश्न नवनारायण विचारण्यात आला आणि विचारल्यानंतर त्यातील पहिले जे नवनारायण कवी होते, कवी या कवीने उत्तर दिलं. काय उत्तर दिलं म्हणजे या मनुष्य जीवनाचं कल्याण कशामध्ये आहे? तर त्यांनी सुंदर असा श्लोक बघा त्या भागवतातून घेतले आहे की कायेन वाचा मनसेंद्रियत्व बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभावात कर्मयज्ञ सकल परिणाम नारायण समर्पयामी किंवा करचरणकृतम वाय कर्मजम वा सर्वंच माम संपराध वितम सर्व अशा रीतीने बघा त्या ठिकाणी संस्कृतमध्ये उल्लेख करायला आहे की भगवंताने जे इंद्रिय दिले, हात दिले, डोळे दिले, पाय दिले, तोंड दिले, कान दिले, हे सर्व इंद्रिय कोणत्या कर्मामध्ये आम्हाला अडकवली किंवा त्या कोणत्या कर्म यंत्रणेने केले म्हणजे जीवनाचं कल्याण होईल. एकाच बाबांनी एकाच वाक्यामध्ये काय सांगितलं? अनुष्ठान केल्याने या मनुष्य जीवनाचं कल्याण होतं. आणि म्हणून बाबाजींसारख्या संतांनी जी अनुष्ठान परंपरा या संपूर्ण मानवी जीवनाचं कल्याण होण्यासाठी सुरू केली आहे ती किती महत्त्वाची आहेत हे निश्चय बघा आपल्याला यातून लक्षात आलं. म्हणून आपण नुसतं सांगायचाच हा विषय नाही, तर आपण जगामध्ये पाहतो ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान केलं त्यांचं कल्याण काय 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 झालं की नाही या उदाहरण आपण प्रमाण समजू शकतो. आणि म्हणून या ठिकाणी आपण भारत मातेच्या चरणी प्रार्थना करूया की आमच्या या भारत देश पुत्रांना नाही नाही या भारतात सर्व जन्मात जन्म आले होता मग ते त्या ठिकाणी पदाधिकारी असतील, अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी सुद्धा या परंपरे अत्यंत बारकाईने लक्ष द्यावं आणि या भारतासाठी काय बघा महत्त्वाचं आहे. भारत जो जो विश्वगुरु ज्याला जी कल्पना मांडली ना, तो विश्वगुरु कशा रीतीने होऊ शकतो असे अनेक प्रश्न उत्तर बघा या परंपरेत धरलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण हीच बघा प्रार्थना करूया भारत मातेच्या चरणी की सर्वांना सद्बुद्धी मिळो आणि बाबांचा आशीर्वाद त्या या सर्व भाविकांना मिळो आणि त्यांच्या हातून बघा या देवदेव धर्माचं काम घडो. जय बाबाजी, जय.